आणि राज्यामध्ये कुणाच्या कोणत्या वक्तव्यांनी नेमके काय पडसाद उमटलेत पाहणार आहोत हे विशेष बातमीपत्र बाईट कट टू कट. जोपर्यंत तुमचा देवाभाऊ मुख्यमंत्री आहे तोपर्यंत लाडक्या बहिणींचे पैसे कुणीच बंद करू शकणार नाही. लाडक्या बहिणींसाठी फडणवीसांनी ही घोषणा केली.
आमचे विरोधक सांगायचे, यांनी सुरू केलेल्या आता सगळ्या योजना बंद होणार, आता लाडक्या बहिणींचे पैसे बंद होणार, पण त्यांच्या नाकावर टिचून एक वर्ष झालं तरी देखील पैसे सुरूच आहेत. आणि बहिणींनो, जोपर्यंत तुमचा देवाभाऊ मुख्यमंत्री आहे तुमचे पैसे कोणीच बंद करू शकत नाही.
प्रचारसभेमध्ये अजित पवार यांच्याकडून रामकृष्ण हरीचा उल्लेख करण्यात आलाय. कृपया वेगळा अर्थ लावू नका. वक्तव्यानंतर अजित पवार यांच्याकडून सारवासारव करण्यात आली आहे. दादांनी रामकृष्ण हरी हा शब्द उच्चारला, त्यावेळी उपस्थितांपैकी काहींनी वाजवा तुतारी असं म्हणत प्रतिसाद देखील दिला. त्यानंतर शुभेच्छा आयोजकांपैकी एकानं दादांना एक चिठ्ठी लिहून देत रामकृष्ण हरीचा वेगळा अर्थ निघू शकतो असा निरोप दिला. त्यानंतर दादांनी सारवासारव केली आणि आपण संतांच्या भूमीतील आहोत, त्यामुळे एकमेकांना भेटलो तर रामकृष्ण हरी म्हणतो, तुमच्या मनातील शंका दूर करा, याचा कृपया वेगळा अर्थ लावू नका असं अजित पवार म्हणाले.
खोटा नाटा प्रचार कोणी करत असेल तर त्या ठिकाणी निकसून सांगा, आम्ही स्वच्छ चारित्र्याचे आहे. आमचा मराठवाडा साधू संतांचा मराठवाडा आहे. आम्ही सगळे निर्व्यसनी आहोत, व्यसनाधीन नाही. हा, टाळ्या वाजू नका, कोण आहे तुम्हाला माहिती आहे. कुणाच्या हातात सूत्र द्यायचे, चांगल्या लोकांच्या हातात दिली तर समाज चांगला बनेल. रामकृष्ण हरे. जर चुकीच्या लोकांच्या हातात दिली तर समाज बिघडेल, व्यसन लागतील.
निलेश राणे यांच्या युतीच्या वक्तव्यावर रवींद्र चव्हाण यांनी बोलणं टाळलंय. नेमका व्हिडिओ काय आहे तो पहा. रवींद्र चव्हाण यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे.
तुम्हाला एक व्हिडिओ पाठवून देतो, तोच तुम्ही म्हणजे आता जो प्रश्न आहे तो स्पॉन्सर असावा असं मला वाटतंय. त्यांनी काय म्हटलं ते कदाचित तुम्ही ट्विस्ट करून विचारताय. तो व्हिडिओ जरा कोणत्याही परिस्थितीत दाखवलात तर मला असं वाटतं की बऱ्याच गोष्टी त्या तुमच्या लक्षात येतील. मी तेच सांगितलं, तो ट्विस्ट झालेला व्हिडिओ जो आहे ना तुम्ही विचारताय तो फक्त मी तुम्हाला पाठवतो, कारण मला बोलणं योग्य वाटत नाही. कारण काय होतं आहे की माझं कोर्ट जे आहे ते पूर्ण महाराष्ट्रासाठी होऊ शकतं, ते एखाद्या छोट्याशा जिल्ह्यासाठी ते काय म्हणतायत आणि आपण काय प्रश्न विचारतात, दोन्ही गोष्टी आपल्या लक्षात येतील.
बदलापूरमध्ये एकाच कुटुंबामध्ये 6 जणांना तिकीट देण्यात आलंय. वामन म्हात्रेंसह पत्नी, मुलगा आणि भावजाईला देखील तिकीट देण्यात आलंय.
गेली नगरपालिकेच्या निवडणुका झाल्यापासून 2000 पासून आम्ही म्हात्रे कुटुंब नगरपरिषदेची निवडणूक लढवतो. त्या दिवसापासून 2005 साली आमचे 2 नगरसेवक होते. त्यानंतर 2014 साली आमचे 4 नगरसेवक पारंपरिक गेली 20 वर्षापासून निवडून येत आहेत. आणि आता जे 2 नगरसेवक आम्ही आमच्या कुटुंबातले दिलेले आहेत त्या ठिकाणी OBC reservation होतं आणि OBC रिझर्वेशनच्या सर्व शिवसैनिकांची मागणी होती की तुमच्या कुटुंबातलाच कोणीतरी सदस्य त्या ठिकाणी द्या, कोणीही शिवसेनेमध्ये इच्छुक नव्हता. म्हणून आमच्या पदाधिकाऱ्यांच्या मागणीनुसार आम्ही ते दोघांना उमेदवारी दिलेली आहे.
आजकाल घराणेशाहीची लाट आली आहे. लोक तुम्हाला स्वीकारतील की नाकारतील हे निकाल आल्यावरच समजेल. संजय शिरसाट यांची प्रतिक्रिया.
आजकाल घराणेशाहीची लाट आलेली आहे. ती एका एका ठिकाणी आली असं नाही आहे, अनेक ठिकाणी पाहिलं तर हे आलेले. परंतु लोकशाहीमध्ये जर कॉन्फिडन्स आता असेल आणि लोक जर तुमच्या पाठीशी असेल तर तुम्हाला ते स्वीकारतील, नसता नाकारतील. याचा निर्णय निवडणूक लागले निकाल लागल्यानंतर कळेल.
आमदार संतोष बांगर यांच्या वहिनी नगराध्यक्ष पदासाठी लढणार. वहिनीच्या प्रचारासाठी संतोष बांगर मैदानात उतरले.
या ठिकाणी हिंगोली शहरातल्या माझ्या सर्व व्यापारी बांधवांना गाठीभेटी चालू आहेत. अतिशय चांगला प्रतिसाद या ठिकाणी माझ्या व्यापारी बांधवाचा आहे. ठिकठिकाणी एकच नारा आहे की आम्ही शिवसेनेच्या पाठीमागं आहोत. सन्माननीय मुख्य नेते एकनाथभाई शिंदे यांच्या कामावरती खुश होऊन आम्ही शिवसेनेशिवाय दुसरीकडे मतदान करणार नाही.
उपमुख्यमंत्री हिंगोलीमध्ये येणार आहेत का, सभा घेणार आहेत का?
आज उद्या कळेल. मला वाटते की 28 किंवा 27ला उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे या ठिकाणी.
अजित पवारांनी बीडमधील सभेमध्ये योगेश क्षीरसागर यांचा तिखट शब्दामध्ये समाचार घेतलाय. पक्ष तुझ्या काकाचा आहे का असा प्रश्न अजित पवारांनी विचारलाय.
सांगितलं की सगळे एबी फॉर्म माझ्याकडे द्या, मग मी उभा करणार. अरे तू काय एकटा मालक झाला का? सगळ्यांनी मिळून आता आमच्या मेटेताई, आमचा आणि आम्ही असे सगळे मिळून चर्चा करतो आणि त्याच्यात मार्ग काढला. हुकुमशाही नाही चालत, मी म्हणेल तीच पूर्व दिशा असं नाही चालत.
पक्ष माझ्या नाही तर तुमच्या काकाचा आहे, तो नीट सांभाळा. योगेश क्षीरसागर यांनी देखील अजित पवारांना उत्तर दिलंय.
हे पक्ष काय माझ्या काकाचा आहे असं मी कधी म्हटलं नाही आणि EB फॉर्मचा हट्ट मी धरला वगैरे हे साफ चुकीचं आहे. हे जे खालची टोळी जमा झालेली आहे जिल्ह्यात त्यांची कार्यकारिणीची काहीतरी मिसफीड हे दादाला त्यांनी केलं आहे. मी दादांना स्वतः बोलण्याचा या बाबतीत प्रयत्न केला होता. त्यांच्या व्यस्त शेड्यूलमध्ये माझं काही सविस्तर बोलणं झालं नाही. पक्ष हा माझा नाही, त्यांच्याच काकांचा आहे आणि तो ते व्यवस्थित सांभाळावा त्यांनी.
सरकारी निधीवरून सत्ताधाऱ्यांमध्ये जुंपली आहे. चाव्या कुणाकडेही असू दे, तिजोरीचा मालक आपला. चंद्रकांत पाटील यांनी अजित पवारांना अप्रत्यक्षपणे हा इशाराच दिलाय.
4 वर्ष अजून हे सरकार असल्यामुळे, तिजोरीची किल्ली आपल्याकडे असल्यामुळे, ती आणखीन कोणाकडे जरी असली तरी त्याच्यावर मुख्यमंत्री असल्यामुळे, कारण समोरचे उमेदवार म्हणणार तिजोरीची किल्ली आमच्या हातात आहे, पण तिजोरीचा मालक आमच्याकडे आहे.
खातं कोणतंही असलं तरी निर्णय मुख्यमंत्री घेतात. निधीबाबत तिघे मिळून निर्णय घेतात. चंद्रशेखर बावनकुळे यांची प्रतिक्रिया.
नाही, कुठल्याही फायनान्स डिपार्टमेंट जे महाराष्ट्राचं आहे त्यावर अजितदादा, एकनाथ शिंदेजी मुख्यमंत्री बसूनच निधीच्या कुठल्याही विषयाचा निर्णय होतो. शेवटी आम्ही मंत्री आहोत, अजितदादा एक मंत्री आहे खात्याचे, तर शेवटी सर्व अधिकार मुख्यमंत्र्याला प्राप्त असतात कुठल्याही खात्याचे. शेवटी आम्हा लोकांना अधिकार डेलिगेट केले असतात, पण त्यावर जर ओव्हररूल करायचं असेल तर मुख्यमंत्री करू शकतात. आणि त्यामुळं निधीच्या वाटपाचा निर्णय तरी तीनही म्हणून करतात, एकनाथजी, अजितदादा आणि देवेंद्रजी म्हणून करतात, त्यावर काही एकटा निर्णय होत
परंतु दादा दादा गटाकडनं जेव्हा प्रचार केला जातो तेव्हा तिजोरीच्या चाव्या आमच्याकडे आहे असाच प्रचार त्यांच्या मंत्र्यांकडनं केला जातोय.
बरोबर आहे. आता मी म्हणतो की पट्टे वाटपाचा मंत्री मी आहे, तर अजितदादा सांगतात ते मग फायनान्स मिनिस्टर म्हणून सांगितलं असेल, पण ही महत्त्वाची गोष्ट खरी आहे की निधीबद्दलचा कुठलाही निर्णय देवेंद्रजी, एकनाथजी, अजितदादा म्हणून करतात.
आईशपथ सांगतो, कमळाला मतदान करू नका. भाजप जातीजातीमध्ये भांडणं लावणार, माजी मंत्री महादेव जानकर यांचं आवाहन.
जागतिक वर्ल्ड बँकेचं रेकॉर्ड आलंय, त्यात इंडिया किती नंबरला भिकारी देशात आपली गणना व्हायला लागली. आपण सांगतोय फार मोठा आहे, फार विजन आहे, चार रस्ते केले म्हणून विजन नाही. समाज समाजात भांडणं लावली, तुमची भागीदारीपासून बाजूला टाकण्याचं पाप या भारतीय जनता पार्टीने केले. बांधवांनो, माझे हात जोडून विनंती आहे, कोणालाही मतदान द्या, मी म्हणणार नाही, पण त्या कमळाला तेवढं मतदान देऊ नका. आई शपथ सांगतोय तुम्हाला मी बांधवांनो, कमळाला देऊ, कमळाला देऊ.
मंत्रिपद आणि कॉन्ट्रॅक्टसाठी पडळकरांचं हिंदुत्व, हिंदुत्वावरून विशाल पाटलांची पडळकरांवर टीका.
सुरुवात झाली, धनगर समाजावर अन्याय होतोय, समाजावर अन्याय होतोय, समाजासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे. ते समाजाचं बोलता बोलता ते एकदमच कुणाला तरी खुश करण्यासाठी, वर बसलेल्या मुख्यमंत्रीच्या खुर्चीवर बसलेल्या व्यक्तीला खुश करण्यासाठी त्याच्याकडनं काहीतरी आणि एखादं मोठं कॉन्ट्रॅक्ट मिळतंय का, काय पदरात पडतंय का, हे मंत्रीपद खिशात पडतंय का, ह्या प्रयत्नासाठी त्यांनी आता मी किती हिंदू आहे आणि कसे मुस्लिम समाजाला, ख्रिश्चन समाजाला, बौद्ध समाजाला, सगळ्या समाजाला संपवलं पाहिजे आणि आम्ही एकटंच जगलं पाहिजे अशी भाषणं करायला.
काही जण परिवारवादातून आम्हाला सुनवायचे, आता भाजपमध्येच परिवार सदस्य निवडून आले, सुप्रिया सुळे यांची टीका.
नाही, हा एका ठिकाणी नाही, संपूर्ण राज्यात ही परिस्थिती. मला तुमच्या सगळ्यांच्याच चॅनलवर मी पाहिलं, ह्यावेळी 100 पार झालेत भारतीय जनता पक्ष, त्यांचे बिनविरोध 100 निवडून आले. खरं तर मी हे दिल्लीतही याची चर्चा पार्लमेंटमध्ये मागणार आहे की कुठल्या पद्धतीने जे रिपोर्टिंग होतं आहे, जी परिस्थिती राज्यात येते, काय खरं काय खोटं याची इन्क्वायरी झाली पाहिजे. आणि खरं तर आम्हाला अपेक्षा होती की महाराष्ट्राचं इलेक्शन कमिशन ह्याच्यावर काहीतरी घेईल, प्रलोभन देणे, बिनविरोध इलेक्शन करणं, या सगळ्या गतीत म्हणजे ज्यांचे 200हून जास्त आमदार निवडून आले आहेत, ज्यांना एवढा आत्मविश्वास आहे की आपण निवडून येऊ शकतो, मग ही बिनविरोधची एवढा खटाटोप कशासाठी?
भाजप कर्जमाफी योग्य वेळी करू बोलतात, पण हीच खरी वेळ आहे, सुप्रिया सुळे यांनी बावनकुळे यांच्यावर टीका केली आहे.
ते टॅगलाईन करलं, यही समय है सही समय. मी आता तो रोज वापरते, कारण का भारतीय जनता पक्ष म्हणायचे यही समय है सही समय. ते काय म्हणतात, कर्जमाफी कधी करणार, योग्य ती वेळ. आता ही योग्य वेळ नाही तर कधी, तो यही समय है सही समय. त्यामुळे त्यांच्या सगळ्या ज्या टॅगलाईन्स प्रत्येक इलेक्शनमध्ये येत असतात ते फार मनावर घ्यायचं नसतं. हे दुर्दैव आहे की ज्या पद्धतीने आज भाषणं ऐकायला मिळत आहेत किंवा त्या निधीची चावी कुणाकडे, निधीची किंवा पैसे हे सेवेसाठी आहेत, त्याच्यावर कुणाचाही हक्क नाही. तो सातबारा नाही आहे कुणाचं नाव लिहायला, ही जनतेची सेवा आहे. दुर्दैव आहे की या सगळ्या इलेक्शनमध्ये हे माननीय मोदीजींना नेता मानतात, पण मोदीजी जे त्यांना सांगतात की प्रधान सेवक व्हा, हे ते सोडून सगळं हे लोकं बोलतात.
सत्तेचा गैरवापर कोणीही करू नये, महाराष्ट्रामध्ये महिलांना आरक्षण देणारं हे पहिलं राज्य आहे, सुप्रिया सुळे यांची प्रतिक्रिया.
नाही, 15 आणि 21 काय फरक पडतोय, ताटातलं वाटीत आणि वाटीतलं ताटात, त्यामुळे मला काय फार त्याची चिंता वाटत नाही. आणि कसं असतं, ह्या सगळ्या इलेक्शन्स तुम्हाला आठवत असेल जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एक होता आणि काँग्रेस आणि आमची आघाडी होती आणि समोर भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना, तेव्हा शिवसेनाही पक्ष एक होता, त्यांची युती, आम्ही सगळे कॉर्पोरेशन आणि मुंबई कॉर्पोरेशन सगळे वेगळे लढलो, तुम्हाला आठवत असेल. त्यामुळे स्थानिक इलेक्शन्समध्ये ह्या गोष्टी होतात हो, दर म्हणजे अनेक वर्ष होत आहेत.
कल्याण डोंबिवली महापालिका क्षेत्रामधील 65 इमारती समस्यांसंदर्भात नगरविकास सचिव सोबत चर्चा केली. रहिवाशांना दिलासा द्यावा यासाठी आग्रही, श्रीकांत शिंदे यांची प्रतिक्रिया.
हजर होते आणि त्या 65 इमारतीमधील प्रतिनिधी आणि आमचे सगळेच नगरसेवक लोकप्रतिनिधी उपस्थित होते. 65 इमारतींचा जो विषय कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये चालू आहे, ज्याच्यासाठी कोर्टाने आदेश दिलेले आहेत की ह्या इमारती बांधत असताना इमारती बांधत असताना याच्यामध्ये जे डॉक्युमेंट्सची फॉर्जरी झाली त्या अनुषंगाने त्या 65 इमारतींवरती कारवाई करावी. पण ह्या 65 इमारतीमध्ये राहणारे जे लोक आहेत, रहिवासी, यांना कुठलीच माहिती नव्हती की ह्या इमारती बांधताना किंवा खरेदी करताना, रजिस्ट्री करताना याच्यामध्ये डॉक्युमेंटची फॉर्जरी झाली होती. रेराच्या डॉक्युमेंटची फॉर्जरी असेल किंवा कल्याण डोंबिवली महानगरपालिका पालिकेमधील डॉक्युमेंटची फॉर्जरी असेल, घेताना पूर्ण ज्या प्रकारे कुठलंही आपण लीगल फ्लॅट विकत घेतो तशाच प्रकारे जे आहे ह्या सगळ्या लोकांनी तिकडे फ्लॅट विकत घेतले. त्यानंतर त्यांना माहिती पडलं की अशा अशा गोष्टी चालू आहेत.
बिहारमध्येही हेच सुरू होतं, पण निकालावेळी सर्वांना समजलं. ठाकरेंच्या निवडणूक आयोगाच्या भेटीवर श्रीकांत शिंदेंची टीका.
आता जे बिहारमध्ये यांनी केलं, जे बाकी ठिकाणी हे करतायत, तशाच प्रकारे महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. आणि मला वाटतं जेव्हा पराभव समोर दिसतो तेव्हा हे सगळे कारणं जे आहेत हे समोर येत असतात.
स्थानिक पातळीवर प्रचारामध्ये आरोप होतच राहणार. युती ही राज्य आणि केंद्र पातळीवर होते. ठाणे कल्याण डोंबिवली महायुती व्हावी आमची भूमिका आहे, असं श्रीकांत शिंदे यांनी म्हटलंय.
कोणाला काय म्हणायचं आहे, मला वाटतं खाली इलेक्शनमध्ये छोटे मोठे कार्यकर्ते जे आहेत या सगळ्या गोष्टी ज्या आहेत एकमेकांच्या विरोधामध्ये जेव्हा आता उभे आहेत तेव्हा या सगळ्या घोषणाबाजी असतील, डायलॉगबाजी असतील, हे करत राहणार. युती जी आहे ही महाराष्ट्रामध्ये असेल किंवा केंद्रामध्ये असेल, ही युती जी आहे ती घट्ट आहे, अबाधित आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिका असेल किंवा आजूबाजूच्या महानगरपालिका असतील, मला वाटतं या सगळ्या महानगरपालिकेमध्ये युतीमध्ये ज्या आहेत ह्या निवडणुका झाल्या पाहिजे आणि त्याचबरोबर महायुतीचा जो आहे हा महापौर बसला पाहिजे. हा पहिल्यापासून जे आहे हे शिंदे साहेबांचं असेल किंवा आमच्या सगळ्यांचं मत आहे की महायुतीचा महापौर जो आहे हा सगळ्या महानगरपालिकेवरती बसला पाहिजे.
टेक्स्टाईल पार्कवरून महायुतीमध्ये शीतयुद्ध. मी वस्त्रोद्योग मंत्री आहे, पण गिरीश महाजनांनी माझा टेक्स्टाईल पार्क जामनेरला पळवला, तो परत द्यावा, संजय सावकारेंचा टोला.
फक्त एक विनंती आहे भाऊ, मी टेक्स्टाईल मिनिस्टर आहे. इथल्या लोकांची खूप अपेक्षा आहे की इथल्या MIDC मध्ये काहीतरी मोठा प्रोजेक्ट आला पाहिजे. ती जी जबाबदारी तुम्ही घ्या. भाऊंनी पडवून दिलं होतं माझं टेक्स्टाईल हब, ते काही करा आणि ते भुसावळला तुम्ही काहीतरी टेक्स्टाईलचं मला मंजुरीसाठी मदत करा एवढी विनंती करतो.
जामनेरमध्ये टेक्स्टाईल पार्क झाल्यास हरकत काय, कारण आपण एकच आहोत, असं म्हणत गिरीश महाजनांनी संजय सावकारेंना मिश्किल टोला लगावलाय.
आता तुम्ही सुतगिरणीच्या बाबतीत सांगितलं सावकारे साहेब, आपलं भुसावळ जामनेर काही लांब नाही.
15 मिनिटाचा रस्ता झालाय आता आणि पुष्कळ 4-6 पदरी रस्ता झालेला आहे. आता इथे झालं काय, तिथे झालं काय, सुतगिरण्या टेक्स्टाईल पार्क इथे काय तिथे काय, काय फरक पडतोय? आपण सगळे एक आहोत. सबका साथ, सबका विश्वास, सबका विकास हे आपलं ब्रीदवाक्य आपल्याला पंतप्रधानांनी दिलेलं आहे. त्यामुळे ती काळजी तुम्ही या ठिकाणी करू नका.
मारहाणीमध्ये गौरीचा मृत्यू झाला, आत्महत्या नसून हत्याच आहे, गौरी पालवेच्या वडिलांचा गंभीर आरोप.
संशय मला मुलगी माझी मारली, माझी मुलगी आत्महत्या करायला की नाही, एवढी स्ट्रॉंग होती. तुम्हाला जर खात्री करायची असती, तिने जिथं तिथं ड्युटी केली, त्यांच्या मैत्रिणींनी सुद्धा जबाब दिलेला आहे. दोन त्यांना विचारा. आम्ही जर काही वेगळं बोलत असतो किंवा मायापोटी आम्ही जर काही खोटं बोलत असतो तर ते बी सत्यता करा. तिने आत्महत्या केलीच नाही असा आमचा.
सीडीआर तपासून सत्य समोर आणा अशी मागणी देखील गौरीचे वडील अशोक पालवे यांनी केली आहे.
मी जर एखादा गुन्हा केला तर माझ्या मिसेसला कळलं असा तर कागद ठेवील का? म्हणजे याचा उद्देश तिला टॉर्चर बी करणं होता, पण ती एवढी स्ट्रॉंग होती, तेवढं वाचून तेवढं करून सुद्धा ती तिथंच राहिली म्हणली असं आमच्याकडचे म्हणजे बोललेलं आहेत फोनवर. आमचे CDR ते करा, आम्ही काय बोललो ते काय बोलले, पालकाचा घ्या, त्या मुलीचा काढा, काय तपासणी करता येईल तेवढी करा, पण आम्हाला न्याय द्या अशी विनंती मी ताई साहेबाला फोनवर केली.
अनंतच्या धमक्यांमुळे गौरीनं तक्रार केली नाही, गौरी पालवेच्या वडिलांचा खुलासा.
हे आरोपींनी माझ्या मुलीला सांगितलं की हे महत्वाचे कागदपत्र आहेत, हे मात्र व्यवस्थित ठेव, पण ते काही म्हणजे मला मी हे करीन थोड्या थोड्या कारणावर म्हणून ती महत्वाचे म्हणल्यावर मला पत्नी म्हणून माहीत पाहिजे म्हणून तिने ते तपासले तर तिच्या हातात हे रिपोर्ट लागला. कोणचा? त्या मुलीबरोबर एका आंबेजोगाईच्या 2021ला सोनोग्राफी करून अबॉर्शन केले आणि त्याच्यावर आनंद गर्जे पती, आनंद भगवान गर्जे पती असं नाव आहे. तुम्ही ते मी पोलिसला दिलाय ते रिपोर्ट, हे जपून ठेवा. मग मी गौरीला मुलीला म्हणलं, बाई हे एवढं जर होत असेल तर तुला टॉर्चर करणारच आहेत, तू तिथं राहू नको, ये आपण मिटिंग टाकू, एवढ्याला बोलू म्हणले.
पंकजा मुंडेंनी कारवाईचं आश्वासन दिलंय. पंकजा मुंडेंमुळे मी गौरीचा विवाह गर्जेशी लावून दिला होता असंही अशोक पालवे म्हणाले.
ताई म्हणल्या निष्पासपणे माझा PA म्हणून मी त्याला वाचवण्याचा प्रयत्न करणार नाही, पण निष्पक्षपणे मी चौकशी करते, तुम्ही सावरा, मी तुम्हाला भेटायला येईल, आज येणार आहेत असं मला निरोप आलाय.
सामान्य माणसाला जसं वागवता तसंच अमेडिया कंपनीबाबत देखील व्हायला हवं अशी मागणी अंजली दमानिया यांनी केली आहे.
अमेडिया कंपनीला 42 कोटीची जी नोटीस मिळाली होती त्याची शेवटची तारीख 24 होती आणि शेवटच्याच दिवशी अमेडियाने पुन्हा आता 15 दिवसाची मुदतवाढ मागितली आहे. त्याचं हिअरिंग होणार आहे. तर मला विनंती करायची या सगळ्या डिपार्टमेंट्सला की तुम्ही जसं सामान्य माणसाला वागवता तसंच या कंपनीला, मग ती पार्थ पवार, अजित पवारची असली तरी सुद्धा सामान्य माणसांना जसं वागवता तसंच या कंपनीला वागवा आणि मुदतवाढ ही कुठच्याही प्रकार.
जगात कर्म आणि कर्तव्याचं प्रतीक म्हणजे धर्मध्वज. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अयोध्येत हे वक्तव्य केलंय.
ये धर्मध्वज संदेश देगा, कर्म प्रधान विश्व रची राखा, अर्थात विश्व में कर्म और कर्तव्य की प्रधानता हो. ये धर्मध्वज कामना करेगा, बैर न विग्रह आस न त्रासा, सुखमय ताही सदा सब आसा. यानी भेदभाव, पीड़ा, परेशानी से मुक्ति, समाज में शांति और सुख हो.
विजय नेहमी सत्याचा होतो असं पंतप्रधान मोदी यांनी म्हटलंय. तर सत्यात धर्माची स्थापना झाली आहे असं देखील मोदी म्हणाले.